नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. खंडोबा नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सात डिसेंबर शनिवार रोजी चंपाषष्ठी आली आहे. या दिवशी चंपाषष्ठी कशी साजरी करावी, या दिवशी ज्यांनी घट बसवले आहे ते खंडोबाचे घट उठवतात, घट विसर्जन या दिवशी केले जातात. त्याचप्रमाणे कुलाचार कुलधर्म केला जातो, तळी भरली जाते. ज्यांचे उपवास असतील त्यांनी उपवास या दिवशी सोडायचे असतात. या दिवशी तळी भंडार करून नैवेद्य दाखविला जातो. चंपाषष्ठीला आपल्या कुलदेवांचा मान सन्मान करायचा असतो, कुलदेवांची तळी भरायची असते. ज्यांनी घट बसवले आहे त्यांनी देखील आणि ज्यांनी घट बसवले नसतील त्यांनी देखील तळी ही भरायची असते. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवीचा म्हणजेच आपल्या कुल आईचा मान सन्मान करत असतो, घट बसवत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या वडिलांची म्हणजेच आपल्याला आपल्या कुलदेवाची खंडोबाची नवरात्र साजरी करायची असते. त्याचप्रमाणे तळी भंडार करून आपल्याला या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो. आपण या दिवशी तळीची आरती कोणती म्हणायची आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण चंपाषष्ठी विधी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये खंडेराव महाराज की जय, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर का तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला रोजच्याप्रमाणे सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, घराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे, उंबरठा दार स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, दरवाजाच्या बाहेर छान सुंदर अशी रांगोळी काढायची, लक्ष्मीची पावलं काढायची आहे. चंपाषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा म्हणजेच मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी आणि मल्य या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने या दिवशी जनतेला संकटातून मुक्त केले होते. या घटनेने या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांची नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. ज्यांच्याकडे खंडोबाची नवरात्र असते त्यांनी नवरात्रीप्रमाणे जसं आपण नवरात्री देवीचा घट स्थापन करतो, रोज माळा चढवतो, त्याचप्रमाणे सहा दिवस हा खंडोबाचा घट स्थापन केला जातो. रोज माळा चढवल्या जातात, सहा दिवस अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचप्रमाणे मल्हारी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ केला जातो. मल्हारी महात्म्याचा पाठ केला जातो. खंडेराव महाराजांच्या मंत्राचा जप केला जातो. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला खंडोबाची तळी भरून आरती करून खोबरे भंडारा उधळतात. खंडोबाची बघा या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. या दिवशी तळी भरून वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, ओला लसूण आणि कांद्याची पात बघा याचा नैवेद्य दाखविला जातो. तुम्हाला बाजरीची भाकरी बनवायची आहे आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे. या वांग्याच्या भरतामध्ये तुम्हाला ओला लसूण घालायचा आहे आणि तुम्हाला कांद्याची पात घालायची आहे आणि बाजरी आणि वांग्याच्या भरताचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही देवघरात नैवेद्य दाखवायचा आहे. तळी भरल्यानंतर तुम्हाला आपल्या खंडोबा खंडोबाच्या टाकाला किंवा फोटोला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तळी भरल्यानंतर जी व्यक्ती येतील त्यांना नैवेद्य द्यायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घोडा, खंडोबाचं वाहन कुत्रा यांना देखील आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. आता या दिवशी आपल्याला चंपाषष्ठी कशी साजरी करायची तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला रोजच्याप्रमाणे सर्व गोष्टी ह्या करून घ्यायच्या आहेत. देवपूजा करून घ्यायची आहेत. ज्यांनी ज्यांनी खंडोबाचा घट बसवलेला आहे त्यांनी या दिवशी ताम्हणामध्ये खंडोबाचा टाक घ्यायचा आहे. यावर थोड्याशा अक्षता टाकून तुम्हाला स्वच्छ पाण्याने पंचामृताने त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जी स्तोत्र मंत्र येतील त्या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करून घेऊ शकतात. यानंतर हा टाक उचलून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जोड विड्याच्या पानावर तुम्हाला हा टाक ठेवायचा आहे. यावर तुम्हाला भंडारा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फुलं, अक्षदा, धूप, दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे अखंड दिवा लावलेला आहे त्यांनी दिव्यामध्ये तेल घालायचं नाही. हा दिवा स्वतःहून आपण विझवायचा नाही. जोपर्यंत यात तेल आहे, जोपर्यंत हा स्वतः विझत नाही, शांत होत नाही, तोपर्यंत दिवा तसाच प्रज्वलित असू द्यायचा. यानंतर जसं आपण नवरात्रीत घट विसर्जन करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा घट विसर्जन करायचा आहे. या घटामध्ये उगवलेलं थोडंसं धान्य आपल्याला संध्याकाळी तळी भरण्यासाठी काढून ठेवायचं आहे. घट हलवायचा आहे. आपण सकाळी टाक काढून त्याची पूजा केलेली असते, घट हलवलेला असतो. हे धान्य आपण पाण्यात विसर्जित करू शकतो, माती कुंडीमध्ये घालू शकतो, टोपली असेल किंवा तुम्ही काही मडकं ठेवलेलं असेल हे तुम्ही पुन्हा पक्ष्यांना पाणी भरून ठेवण्यासाठी वापरू शकतात. यानंतर आपल्याला संध्याकाळी तळी भंडारा करायचा असतो. बघा, आपल्याला तळी भंडारा हा संध्याकाळी करायचा असतो. तळी भंडारा करण्यासाठी आपल्याला आपल्या घरातील किंवा आजूबाजूची मुलं असू द्या किंवा मोठी माणसं असू द्या, आपल्याला पाच सात अशी मुलं किंवा माणसं तळी भंडारा करण्यासाठी पाहिजे आहे. मग तुम्ही लहान मुलांना, पाच लहान मुलांना जरी बोलावलं किंवा तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत ते बघून तुम्ही अजून किती व्यक्ती लागतील किंवा मुलं लागतील बघून तुम्ही आजूबाजूच्या मुलांना तुम्ही तळी भरण्यासाठी घरी बोलावू शकतात. तळी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने भरली जाते. आता आमच्याकडे मी नाशिकला आमच्या माहेरी लहानपणापासून जशी तळी भरत आले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. तळी भरण्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही तळी भरणार आहात ती जागा स्वच्छ केल्यानंतर त्यावर एक मोठी सतरंजी किंवा बेडशीट, स्वच्छ बेडशीट किंवा सतरंजी टाकून घ्या. त्यावर तुम्हाला बघा जेवढी व्यक्ती तुम्ही बोलवले आहेत, माणसं बोलवले आहेत, पाच किंवा सात, सर्वांना गोलाकारात बसवायचं आहे. तुम्हाला एक मोठं ताट किंवा तामण घ्यायचं आहे. तुम्ही देवाचं तामण घेतलं तरी चालेल. या तामणामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा तुम्ही अगोदर लाल वस्त्र अंथरून घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ टाकले तरी चालतील. तुम्ही जर का घट बसवले असतील, कलश स्थापना केली असेल तर तुम्हाला यामध्ये पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे. तोच कलश तुम्ही घेतला तरी चालेल. या कलशावर नारळ असतंच. आणि जर का तुम्ही घट बसवले नसतील, कलश स्थापना केली नसेल तर तुम्ही एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल टाकून घ्यायचं आहे. या कलशामध्ये तुम्हाला पाच आंब्याची पानं किंवा पाच नागलीची पानं टाकायची आहे. आणि जर का तुम्ही कलश मांडला असेल तर तोच नारळ यावर ठेवायचा आहे. आणि कलश मांडला नसेल तर तुम्ही एक खोबऱ्याची सुकी वाटी तुम्हाला घ्यायची आहे. नवीन चांगली खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही वाटी तुम्हाला या नागलीच्या पानांवर किंवा आंब्याच्या पानांवर कलशावर ठेवायची आहे. यानंतर यामध्ये तुम्हाला थोडासा भंडारा टाकायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ताम्हणामध्ये दोन जोड किंवा एक नागलीचं पान ठेवायचं आहे. यावर तुम्हाला खंडेरावाचा टाक ठेवायचा आहे. बघा, आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये चांदीचा खंडेरावांचा टाक असतो. हा टाक आपल्याला ह्या विड्याच्या पानावर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर का देवीचा टाक घ्यायचा असेल किंवा मूर्ती देवीची ठेवायची असेल तर तुम्ही ती देखील ह्या ताम्हणामध्ये ठेवू शकतात. यानंतर तुम्ही जेवढे व्यक्ती बसलेले असतील, मुलं बसलेली असतील त्या सर्वांना टोपी डोक्यावर घालायला लावायची आहे किंवा टोपी नसेल तर रुमाल त्यांना डोक्यावर घालायला लावायचा आहे. बघा, आपण कुलाचार कुलधर्म हा पाळत असतो, त्याप्रमाणे आपल्याला डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तळी भरायची आहे. आपण नवरात्रीमध्ये आपल्या आईची सेवा करत असतो, त्याप्रमाणे आपल्याला ह्या खंडेरावांच्या षडरात्रीमध्ये आपल्या कुलदेवाची म्हणजेच आपल्या वडिलांची सेवा करायची आहे. यानंतर घरातल्या कर्त्या व्यक्तीने किंवा मुलाने सर्वांना भंडारा लावायचा आहे. बघा, टोपी घालायची आहे, कपाळाला सर्वांच्या भंडारा लावायचा आहे. त्यानंतर खंडेराव महाराज यांच्या टाकावर आपल्याला भंडारा टाकायचा आहे. यानंतर आपल्याला जेवढे व्यक्ती बसलेले आहेत तेवढ्या सर्वांनी ह्या तामणाला आप दोन्ही हात लावायचे आहे आणि हा तामण आपल्याला तीन वेळा वर उचलायचा आहे आणि खाली करायचा आहे. जमिनीला टेकवायचा नाही. वर उचलायचा, खाली करायचा.
हे करत असताना येळकोट येळकोट जय मल्हार खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार खंडेराव महाराज की जय असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला यानंतर हा कलश सर्वांनी डोक्याला लावायचा आहे. जेवढे व्यक्ती बसले असतील त्यातील एका व्यक्तीच्या डोक्यावरची टोपी काढायची आहे आणि ती खाली जमिनीवर ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हे तामण खाली ठेवायचं आहे. त्यानंतर बघा पुन्हा आपल्याला सर्वांनी या तामणाला हात लावायचा आहे आणि पुन्हा तीन वेळा आपल्याला हे ताट वर खाली वर खाली करायचं आहे. खंडेराव महाराज यांचा जय जयकार करायचा आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार खंडेराव महाराज की जय आपल्याला ज आपल्याला मोठ्याने आवाज देऊन आपल्याला जय जयकार करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक विड्याचं पान घ्यायचं, ते ताटाखाली ठेवायचं आणि त्यावर आपल्याला ताट ठेवायचं आहे. यानंतर आपण जी खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे ती खोबऱ्याची वाटी उचलायची, त्याचे आपल्याला तुकडे करायचे आहे. जर का तुमच्या कलशावर नारळ असेल तर तुम्हाला तो नारळ उचलायचा आहे आणि नारळ तुम्हाला फोडायचा आहे. खोबऱ्याची तुकडे केल्यानंतर आपल्याला अगोदर पाच तुकडे घ्यायचे आहे, त्यावर आपल्याला भंडारा टाकायचा आहे. खोबरं आणि भंडारा एकत्र करायचा आहे आणि हा खोबरं भंडारा आपल्याला उधळायचा असतो. आता कुठे उधळायचा तर बघा, आपल्या घराच्या बाहेर आपल्याला पाच पावलं चालत जायचे आहे. आपल्या घराच्या ज्या दिशेला जेजुरी असेल त्या दिशेने पाच पावलं चालत जायचं आहे आणि तिथे उभं राहून जेजुरीच्या दिशेला तोंड करून आपल्याला हा खोबरं आणि भंडारा उधळायचा आहे. आपल्याला जोरात खंडेराव महाराज की जय असा जय जयकार करत ही खोबऱ्याची तुकडे भंडारा जेजुरीच्या दिशेने आपल्याला उधळायचे आहे. यालाच आपण पाच पावली करणं असं देखील म्हणतो. याच पद्धतीने खोबरे भंडारा हा उधळला जातो. त्यानंतर आपल्याला पुन्हा घरात यायचं आहे. घरात आल्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याची तुकडे करायची आहे. आपल्याला ही खोबऱ्याचा प्रसाद आपण खंडेरावचा जो टाक ठेवलेला आहे त्या टाकाला दाखवायचा. यानंतर जर का तुम्ही नाग दिवे बनवलेले असतील, पुरणाचे दिवे बनवले असतील तर या दिव्यांनी, या नाग दिव्यांनी या तळीला, या खंडोब खंडोबांना ओवाळलं जातं. त्याचप्रमाणे या नागदिव्यांची देखील या दिवशी पूजा केली जाते. याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता तळी भरून झाल्यानंतर आपण जो नैवेद्य केलेला आहे हा नैवेद्य दाखवायचा असतो. सर्वात अगोदर आपल्याला नैवेद्य, एक नैवेद्य आपल्या देवघरात दाखवायचा आहे. आपण जो टाक ठेवलेला असेल किंवा खंडोबाचा फोटो असेल, मूर्ती असेल तर या खंडोबाच्या फोटोला, मूर्तीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, या वांग्याच्या भरतामध्ये तुम्हाला कांद्याची पात घालायची आहे, ओला लसूण घालायचा आहे आणि हा भाजी भाकरा भाकरीचा नैवेद्य तुम्हाला देवांना खंडोबाच्या टाकाला दाखवायचा आहे.
यानंतर तिथे जेवढी मुलं किंवा व्यक्ती बसली असतील तेवढ्यांसाठी आपल्याला बारीक नैवेद्य बनवायचे आहे, म्हणजेच बाजरीच्या भाकरीच्या बारीक चांदग्या बनवायच्या आहेत. यावर आपल्याला वांग्याचं भरीत ठेवायचं आहे आणि तिथे बसलेल्या सर्वांना हे वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्य प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आपल्याला याबरोबर आपण जे खोबरं फोडलेलं आहे ते खोबरं आपल्याला द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला तळी भरून हा नैवेद्य हा प्रसाद सर्वांना द्यायचा आहे. यानंतर आपल्याला एक नैवेद्य कुत्र्याला द्यायचा आहे, एक नैवेद्य जर का तुमच्या इथे कुठे जवळ घोडा असेल तर त्याला द्यायचा आहे. तळी भरल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आरती केल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग मुलांना प्रसाद द्यायचा आहे. आता आरती कुठली करायची तर बघा, आपल्याकडे मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असेल तर या ग्रंथाच्या शेवटी तळी भंडाराची आरती दिलेली आहे. आपण जर का पुरणाचे दिवे बनवले असतील तर ह्या दिव्यांनी आपल्याला आपल्या कुलदेवाची आरती करायची असते. काही ठिकाणी पुरणाचे दिवे बनवले जातात, काही ठिकाणी बाजरीच्या पिठाचे दिवे बनवले जातात. बाजरीच्या पिठाचे दिवे बनवायचे आहे. हे दिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहे आणि ह्या दिव्यांनी आरती केली जाते. तळी भंडारा आरती तुम्ही तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलला सर्च करू शकतात आणि ते गुगलवरून तुम्ही आरतीही बोलू शकतात. बघा, आरती तुम्हाला जर का मी या व्हिडिओमध्ये सांगितली तर आ व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा, आरती अशी आहे. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामण मोरया, आनंदीचा उदे उदे सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, कमरी कंदोरा बेंबी हिरा पायी तोडा मखमली जोडा. तर या पद्धतीची तळी भंडारा आरती असते, ती तुम्ही गुगलला सर्च करू शकतात आणि तुम्हाला ही आरती म्हणायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.